नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की लाडक्या बहिणीसाठी जे नवीन निकष लागणार होते ते कोणते आहेत. तर हा व्हिडिओ थोडा सविस्तर होणार आहे, जास्त माहिती यामध्ये मी घेऊन आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती बरोबर समजेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मैत्रिणींनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकीच्या काळात अर्जांची छाननी न करता सरसकट सर्व पात्र महिलांना पैसे दिले गेले होते. त्यामध्ये जास्तीत जास्त अटी लावण्यात आल्या नव्हत्या. पण आता राज्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता महिलांच्या सर्व कागदपत्रांची पडताळणी होईल आणि यात लाभार्थी महिलांची संख्या आपोआपच कमी होत जाईल. दोन पॉईंट पाच कोटी महिलांना या योजनेचा लाभ दिला गेला होता आणि त्यामुळे सरकारच्या तिजोरीवर भार पडला होता. त्यामुळे काय करण्यात आले होते की इतर खात्याचा निधी सुद्धा या योजनेसाठी वळविण्यात आला होता. तर आता राज्य सरकारने असे निश्चित केले आहे की खरंच पात्र जे खरंच पात्र आहेत ते त्याच लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा. तर दुसरा मुद्दा असा आहे की निकषाच्या बाहेर असल्यावर काय कार्यवाही होणार आहे. तर सर्वात आधी आपण निकष पाहून घेऊ की निकष काय होते. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबासाठीच ही योजना लागू झाली होती. त्यानंतर एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार होता. त्याचप्रमाणे ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लाख रुपये असेल अशा महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार होता. पण या योजनेच्या नावाखाली अनेक फसवणुकीचे प्रकार उघडकीस आले. त्यामध्ये एकाच कुटुंबातील दोन ते दोन पेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतला. तर त्यासाठी काय काय होणार आहे की पडताळणी प्रक्रियेमध्ये जर लक्षात आले की एकापेक्षा दोनपेक्षा जास्त कुटुंबातील महिलांनी अर्ज केले आहेत, त्यांनी त्यानंतर लाडक्या बहीण योजनेच्या सं लाभ घेणाऱ्या कुटुंबामध्ये चार चाकी वाहन आहे, योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरत आहेत, परित्यक्ता, विधवा, निराधार योजनेचा लाभ घेत असतानाच लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ घेत आहेत. तर या त्रुटी आहेत मैत्रिणींनो या योजनेमध्ये. तर त्यामुळे या त्रुटी लक्षात घेता आपोआपच त्या लाभार्थ्यांना या योजनेतून कमी केले जाणार आहे. तर तिसरा मुद्दा मुद्दा असा आहे की पडताळणी प्रक्रियेचा नेमका उद्देश काय आहे. तर राज्य शासन ज्याप्रमाणे म्हणते की पात्र लाभार्थ्यांनाच लाभ मिळतो की नाही हे बघण्याकडे त्यांचा कल आहे. अर्जदारांचे दावे योग्य योग्य आहेत का हे तपासले जाणार आहे आणि आर्थिक सहाय्यतेत त्यामुळे पारदर्शकता येणार आहे, ट्रान्सपरन्सी येणार आहे. आतापर्यंत योजनेचा लाभ घेतलेल्या प्रत्येक महिलेला पडताळणी प्रक्रियेतून जावं लागणार आहे आणि खोटे दावे केलेल्या महिलांना यादीतून बाहेर बाहेर काढले जाणार आहे.
अधिकृत रेकॉर्डसह सबमिट केलेल्या कागदपत्रांची फेरतपासणी केली जाणार आहे आणि त्यामध्ये ज्या पात्र महिला आहेत त्यांनाच खरंच म मदतीची गरज आहे अशांनाच मदत मिळावी असा प्रयत्न राज्य शासन करणार आहे. तर आता पुन्हा एकदा असा प्रश्न येतो की जर तुमची माहिती खरंच निकषांवर खरी उतरत आहे तर तुम्ही पात्र आहे आहात या योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि त्यामुळे अशा माझ्या मैत्रिणींना मुळीच घाबर घाबरून जाण्याची काही एक गरज नाही आहे, कारण राज्य शासन त्यांच्या पाठीशी नेहमी उभं राहील. तर आप आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मानधनात वाढ होणार ही घोषणा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात करण्यात आली होती, पण अजूनपर्यंत तरी त्या त्याबद्दल काही बोलले जात नाही आहे. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नागपूर अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये त्याबद्दलची तरतूद करण्यात येणार आहे, त्यावर विचार करण्यात येणार आहे. पण माझ्या ज्या मैत्रिणी ज्या महिलांनी आधीच फॉर्म भरलेले होते त्याच आता लाभार्थींच्या यादीमध्ये आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कृपया ही माहिती तुमच्या अशाच लाभार्थी बहिणींपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.